दादा बॅटिंग करते, वहिनी बॉल टाकतात ते. पकड लाग.
आणि बाबू कसा खेळतो
आई आणि बाबू कसा खेळतात आता बघा का बाबू बघा.
आता लपेल. अरे आधी जायचं लागलं का Two three go.
आतमध्ये जा, आतमध्ये जा.
हम्म. तो बघा कृष्णा तिकडे खेळतोय. कुठे गेला का बघितला या मोमोज खाल्ले. एसकेला लय आवडतात तिकडे पुण्याचे मोमोज, तेवढे टेस्टी आहे ना. आम्ही ना कुठे
Original Nepali ना
मस्त आहे ना.
ओरिजिनल जे नेपाळी लोक बनवतात ना, आपण गोव्याला खाल्लं तर.
हा
तर स्वराज आता बॅटिंग करणार आहे. बघा बॅट बॉल खेळतोय. त्याला दिसून तर द्या बॉल, डोळ्यांनी काय दिसतच नाही ना.
तर एसके ना सकाळपासून उठली बिचारी, बाबू नव्हता झोपला नीट. आणि मग बघा आता आम्हाला दाखवते, तो रडत आहे खूप.
बाबू रात्री कसं केलं त्यांनी.
आणि ना आता अल्बम दाखवते मोना दिदीच्या लग्नाचा.
हे बघ एकच फोटो भेटला, तो पण बघ कशी भेटली मी.
मोबाईलमध्ये बिझी आहे बघ त्यात पण. हा
मोबाईल मध्ये व्हिडिओ काढते मी पुढे.
करवाल
मोटोरोला होता माझ्याकडे.
बोला. तर मोना दिदीने आम्हाला पावभाजी केली आहे सकाळी सकाळी नाश्त्याला पावभाजी.
दादा बोल दादा.
काय बाबा
बघ कसा पाव खातो.
बाबू काय करते? पाव खाते तू? बाबू पाव खाते का?
पाव कुठं राहिला दुबईला.
कुठे चालले नवीन घर?
ब्लॉग चालू केला आपलं तोंड लपवा.
पटकन सांगा कुठे चालले राहिला.
तर स्वराज आता बॅटिंग करणार आहे. बघा बॅट बॉल खेळतोय. त्याला दिसून तर द्या बॉल, डोळ्यांनी काय दिसतच नाही ना. ओ हो शरू नाच सर नाच.
रन
बाबा ते आपटतात ना, चप्पल घालायला पाहिजे ना.
देव मार बॉल मार मार बाबू.
ते बघ ते बघ ते बघ.
नाही बॉल टाकतो बॉल टाकतो बॉल बॉल भारी जा बॉल टाक.
एका हाताने तिला फेकून बॉल.
कोणी बाबू तिथे बॉलर आहे ना.
ई असं बॅट घेऊन ए बघ ते बघितलं वाटतं कोणाचं तरी आपटताना.
या या मग इथे बॅटिंग करायची आहे. पाय रन पाय रन पाय रन पाय
एवढं शायनिंग वाटतो ना, एकट्यालाच खेळायचंय त्याला.
बॉल टाक बॉल टाक बॉल टाक बॉल टाक सर बॉल टाक बॉल टाक बॉल घे बॉल बॉल टाक हा बॉल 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 बॉल.
एसकेने बॉलच हरवला आमचा, एकच सिक्स मारला, बाकी मस्ती झाली. आता हे तो दातात तोडतोय. टाक फास्ट गेला, दात तोडचे.
टाकू का?
हा टाक, बॉल घे. S K versus India versus Pakistan. गेलो खपलो. काजू पुढे एसके तू गाडीची घरी जायचं. तिकडे आला तिकडे एसके कडे. घरी जायचे वांदे करत वाटतं. काजू पुढे दादाला मारच खायला तू आज. लय जोश आलाय ना तुझा. बघ आता कसा बॉल मारेल बघा का. बघा तो बघितला, पकड कॅच. आणि बघ बाबा वाचली. ही हाऊ ना पोरगा छोटा. अरे माकडे हाऊ हाऊ.
पोरगा ना तो एक्सपर्ट आहे फुटबॉल मध्ये,
हा, मग लागेल ना मग तरी हाऊ टाक. R C B versus Mumbai Indian. घे. <laughs> सिक्स मारला एसकेला. ओय
झाला सर.
पकड.
डायरेक्ट काय होतं?
काय गुंडा बनेंगी रे तू. टाक. ओ कॅच सोडली एसकेली. Good shot. दादा बॅटिंग करते, वहिनी बॉल टाकतात ते. पकड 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 पकड, डबल पकड ना, कॅच होती.
असं सरळ फटका जोरात फेकायचा, वरती नाही जात.
पकड. अरे लाग. इतके तू टाकला. तर आम्ही आता मोमोज खाल्ले. एसकेला लय आवडतात तिकडे पुण्याचे मोमोज, तेवढे टेस्टी आहे ना. तर आम्ही जाणार कुठे?
ओरिजिनल ना.
या खायला तुम्ही पण.
या.
मस्त आहे ना?
ओरिजिनल जे नेपाळी लोक बनवतात ना, आपण गोव्याला खाल्लं तर त्यांच्या हातची टेस्ट आहे ना, ती ओरिजिनल असते.
हा. बघा तिकडे दिसतं तुम्हाला पी एन ज्वेलर्सच्या बाजूला. सो आता मजा आली.
छान आवडलं.
आम्ही तीन मागवलेले, एक स्टीम, कुरकुरे आणि एक पेरी पेरी.
आता मोमोज.
तिघी पण फ्लेवर मस्त होती, एकदम भारी. आणि इथे गोवा खायला आम्ही लास्ट व्हिडिओला आलेलो बघ इथे, तेच आहे प्लेस.
हा व्हिडिओमध्ये. चलो आता आम्ही चाललोय मोनादिदीच्या बाबूला घ्यायला चाललोय. चलो कृष्णाला, तो फुटबॉल खेळायला गेलाय.
कृष्णाला
सो आता आम्ही आलो होय तर कृष्णाला घ्यायला आलोय आणि तिकडे दिसतंय तुम्हाला आतमध्ये, तिकडे कृष्ण आमचा खेळत असत फुटबॉल. आता बोलले मामा मामा, आता मामा बघेल तर खुश होईल. तो बघा कृष्णा तिकडे खेळतोय. कुठे गेला का बघितला या.
आता खेळून दाखवेल का असं थोडी आहे.
हा आता कसा खेळला बघा तो.
त्याला माहिती वाटलं म्हणून आलो.
मामा नाही काका.
एक ग्रीन टीम, एक ब्लू टीम असं आहे. केवढी केवढीची पोरं पण लहान ना. हा ग्रीन वाला पण केवढीचा आहे. इथे मोठे एज वाले आहेत ना.
हा इथे एज जास्त आहे आणि त्यांचा एज कमी आहे.
ग्राउंड भारी आहे ना.
जवळपास आहे म्हणजे.
एक तासामध्ये
पकड चालू
एक तासामध्ये तू सगळं
आवरेल.
पकड.
आवरतो.
विचार.
हा.
आता आलाय कृष्णा फुटबॉल खेळून, त्याचा जरा इंटरव्ह्यू घेतो. तो कसं मॅनेज करतोस मग सगळं?
कसं मॅनेज करतो?
स्कूल चालू असल्यावर ना
टीममेटला पास देतो, शूट करतो,
सांग डेली रुटीन तुझं, स्कूलला किती वाजता जातो?
शूट होय
खूप सारं काय काय करतो.
तू मॉर्निंगला कितीला जातो स्कूलला?
शपथ, खोटं नको बोलू, शूट कधी करतो?
हा
मॉर्निंगला एट फोर्टी.
आणि तीन वाजता येतो.
हा आणि मग येतो.
किती वाजता?
मग क्लास
तीन वाजता.
मग नंतर काय असतं तुझं डेली रुटीन? तीन नंतर काय करतो?
झोप मग.
तीन नंतर जेवण करायचं, फुटबॉलचं आवरायला घ्यायचं, सॉक्स, नी
हो. हो.
मग
पॅड, शूज.
मग जेवणला किती टाइम लागतो ते सांग ना.
जेवणला थर्टी फोर्टी.
आय शपथ, अक्का वेळ जेवणच घालवतो एक तास मध्ये, बरोबर माहिती ना. आणि मग ते जेवता जेवता झालं का मग लगेच सॉक्स वगैरे घालून फुटबॉलला.
हो.
मजा येते तुला फुटबॉल खेळायला?
हो, तिकडं फुटबॉललाच पोचायला दहा मिनिटं लागतात.
पण तुला आवडतं गेम फुटबॉलचा?
येस
हो, खूप.
अजून कोणते कोणते स्पोर्ट्स आवडतात?
क्रिकेट.
अजून कोणते कोणते? क्रिकेट, बास्केटबॉल.
यायला बरं आहे ब्लॉगिंगला, अक्का टाइम येतो घालवे हळूहळू.
आता रोड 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 सांग बाबू.
अजून
रोड सांग घरी जायचं. आता मग काय माहिती कुठे आलोय. मम्मी बोलली का कृष्णाला सांग का, त्याला माहिती आहे रस्ता, बरोबर घेऊन येईल तुम्हाला.
नाही, आपण टर्न घेताना चुकवलं मी तुम्हाला खरंच.
हे बघ टर्न होता वाटत. आय शपथ.
मग आता काय करू?
हे बघ आता पण तू टर्न चुकलाय, मागे होता आता हा.
मागचा टर्न होता ना, मुद्दा म्हणा हो, पुढे जाऊन रिटर्न मारायला लागेल.
हा. आता हे कोणतं तरी मार्केट आहे मला वाटतं उंच. कल्याणला नेला तू चुकवला तर आता डायरेक्ट
काय?
कल्याणला घेऊन जाऊ तुला अशीच चुकवलं तर. चला आता घरी जाऊया. स्वराज घरी खेळतोय आणि मस्त मोमोज खाल्लं. अं, तुला खायचे मोमोज?
आता नको.
हो, हाय माझ्या बॅगेत.
मोमो तुझ्या बॅगेत?
नाही, मोमोज खायची आधीच नाही.
आधी तरी सांगायचं तुझ्या बॅग. मग काय मोमो बॅगेत? मोमो तुझ्या बॅगेत.
ड्रायफ्रूट.
हो, ड्रायफ्रुट्स नको मामाला.
काकाला ड्रायफ्रुट्स.
त्याचे मामा आहे ना,
मामाला
काका ग बाळा, मावशी आणि काका.
काका.
काश्मीरवरून स्पेशल
मामा
हा शुभम मामा आणि हे काका.
चॉकलेट आण.
हा, हे काका.
हा बघ, काश्मीरवरून स्पेशल चॉकलेट आण.
वाव, घे ग.
कुठे गेलो सांग?
Thank you.
Road होता बस की काहीतरी.
हम्म हम्म
हा टर्न होता वाटतं.
अय मामा
टणे टणे.
मामा नाही, काका बोलायचं.
काश्मीरवरून
मामा बोलतो.
काका आणि माव
जोरात मारलं टोनी आणि डायरेक्ट पोटात बॉल.
टोनी तुझ्या पोटात ना बाहेर कसा आला पण मग?
पण रडलं नाही.
दात कशी बाहेर आले पण पोटाला बॉल लागला तर?
रडला नाही.
तर
दात.
लास्ट टाइम ना बाबूने ह्याची ना आईस्क्रीम घेतलेली, तर रडायला आलता, पण बाबूला दिली त्याने आईस्क्रीम खायला, पण गाताने पण घेतली ना नंतर.
आज का खाल्ली?
आपण गोळा खात होतो तेव्हा तुझं नाही, तुझं मी आईस्क्रीम घेतलेली तेव्हा गाताने घेतली, मग तू रडायला लागला, माझी आईस्क्रीम सगळी घेतात.
हम्म हम्म.
आठवलं का? आणि बाबू कसा खेळतो
आई आणि बाबू कसा खेळतात आता बघा का, बाबू बघा.
आता लपेल. अरे आधी जायचं लागलं पायाला, लागलं लागलं, जा जा जा.
जा आतमध्ये, आतमध्ये जा, आतमध्ये जा. लागलो पायाला ग. बरं जा आतमध्ये आता, जा जा
जायच्या आधीच दरवाजा लावतोय.
जा
जा.
आता बघा, दरवाजा लावलाय बाबूला, आला.
पिकाबू पिपी दे. हा जा.
थांब, हे नको खुले लागतो. थांब थांब, इकडून जा, इकडून. Swaru, one two three go.
हम्म.
दमले दमले.
किती वेळ केलं तरी कंटाळा नाही. बाय
येऊ, बाय बाय. हा बाय बाय.
बाय बाय स्वरू. ये बघितलं
बघितलं होतं ना तू, बघितलं ना मला? हो. काय लागलो अगो बाई, पायाला लागलं ग सोडून.
पायाला लागले मगाशी. आता आठवलं की
आमचा ना प्लॅनिंग चेंज झाला. आज आम्ही घरी जाणार होतो, पण बोलत सुट्टी असते सर्वांना, तर आम्ही प्लॅनिंग चेंज केलं आणि उद्या चाललेलो आहे आम्ही कुठे तुम्हाला उद्याच समजेल. हा बघा अजून खेळतो, मस्तीची काही संपतच नाही. बाबू काय तुझं रात्रीचे किती वाजले माहिती तुला? साडे अकरा वाजले. बा बा आई आई करायला लागले आता, आई आई. बाबू छोरू छोरू, A four B four C four C four cat, D four dog.
हम्म परत बोली मला लावलं नाही, फेसबुक लावलं.
A Babu tummy कुठे? टम्मी टम्मी कुठे बाबू?
हा, आणि नोच, लेग कुठे लेग? हा गुड. डोकं, हा नाईस. तर इथे बघा एसकेने ना मला काहीतरी चेहरा लिहून लावला मगाशी. काय लावतो समजलं नाही. काय लावलं एसके? नाईट क्रीम. काय होईल? नाईट सारखं होईल. नाईट क्रीम म्हणजे
आले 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 आले.
काय करायचं मला लावलं नाईट सारखं? हा खरं बोल, नाईट सारखं काय करायला लावलं काहीतरी? बाबू काय शरू शरू मम्माला भाव कर बाबू. आम बाबू मँगो बोल, मँगो. आता मँगो कापा ना तो. ह्यांचा बघा काहीतरी चालू आहे. नाईट क्रीम लावली चेहऱ्याला. उद्या बाहेर जायची तयारी. फक्त उद्या पाऊस नको पडून देस बस देवाला. सकाळी लवकर निघणार आहे. हा हॉटेलवरून आणला आम्ही येताना रिटर्न.